तर मित्रांनो, आज हे पहिल्यांदा आलेत बघा दोन गोरे गायखेडच्या बाजारामध्ये. दोन्ही बी लाल कंधारीमधून आहेत. मामा इकडे वडा बरं, असं इकडे वडा. त्या मामाचे गोरे आहेत बघा दोन्ही. दोन्ही गावचे गायचेच आहेत बघा, घरचे गायचे. पा पालत्या खोडाला चलतेत बघा. पायाला बघा एकदम चांगले आहेत. वापस आणा फिरून. आदत आहे बघा, एकदम बच्चे आहेत बारीक बारीक. मामाला एकाचे मोठे बैल आहेत घरी, बारीक बारीक काय करणार आहे म्हणून एकाला आणले. तर मामा किंमत किती ठेवली यांची? सत्तर हजार का? कमी जास्त करून द्या गिराईक जर आल्यावर.
देऊ की देऊ की.
ते दात दात दाखवा, ते दोन्हीचे दात दाखवा.
आवडत आहे
दमादमानं धरा.
तर आवडत आहे तर.
बघा आदत आहे, सांद बी नाही आले अजून याचे. त्याचे दाखवा. बघा सोडून द्या. कुठले आहे मामा गोरे?
बळेगावचे, बळेगावचे, बळेगाव.
कुठं? बळेगावचे आहेत बघा दोन्ही बी. हाईटला सारखे, दिसायला सारखे आहेत बघा. जर पाहिजे असेल तर घेऊन जा, कमी जास्त होतंय बघा. वडा एकदम लावलेले, पालत्या खोडा लावलेले आहेत बघा. मामा तुमचं नाव सांगा बा, तुमचं नाव सांगा.
तुकाराम गणपतराव गोरे, गणपतराव गोरे, बळेगाव.
तुकाराम गणपतराव गोरे, बळेगाव. तर बघा पाहिजे असेल तर एकदम बारीक गरीब आहेत बघा, तेवढे हे बी नाही, मस्त आहे, चांगले आहेत बघा.